जय श्रीराम मित्रांनो, तर मी आज आलो आहे उदगीर तालुक्यात खेरड्याला. खेरड्यामध्ये माझी मावस बहीण दिली आहे आणि हे आमच्या बहिणीचं शेत आहे. बघा, ह्यांच्यापाशी तीन म्हशी, तीन वांटर, दोन बैल, लय मोठा बारदाना आहे ह्यांचा. आणि हे आमचे दाजी शेती करतात. तर हे बघा मग. हाय सिद्धांत, अरे का चाललंय?
काय बी नाही.
निवांत.
हा.
मग शाळेच्या सुट्ट्या येतात काय?
हो.
मग शेताकडे आलायस?
हो.
कस काय शेताकडे, कुणासोबत आहेस तू?
मी पप्पासोबत.
कधी मामाला काय खाऊ घालायचं का नाही? मग आंबे बिंबे आहेत का नाही तुमच्यापाशी?
हाय तर.
खावा म्हणा, खावा म्हणा,
कुठे आहेत आंबे?
तिथं.
तिथं आहेत होय.
हम्म.
खावा म्हणा.
बरं, इकडे हो का आंबे?
हा, आंबे
तुमचे आंबे इकडे आहेत का? बरं दाखव, थांब, आपण ह्याला दाखवत आहो.
कस पडायचं?
ही एवढे आंबे आहेत का?
हम्म.
अरे बाबोय, एक ट्रक भरतंय. हा, आंब्याचं आंब्याच येतं बघा, आहे का इकडे ये असं.
हा, एक टरक भरतात ना. वीस नाही तर कमी आंबे.
हां, मग मग मामाला आंबे खायला बोलाव म्हणा की.
हम्म.
बर बर बर, लाजायच नाही तसं. आपल्या कोण काय म्हणणार, आपल्या काय कोण आप हां हां.
हा. उभं उभं.
तू म्हशीला वैरण टाकायस काय?
काय बी नाही.
हा, वरण टाकायचं.
वैरण कुठे आहे? इकडे बघ माझ्याकडे काय.
नाही तर.
हा, मामाकडे बघ.
हां बाबू, तुमची वैरण लय दावण लय मोठी आहे हो का?
हा.
ह्याकडून त्याकडेला गोटा बांधला तुम्ही असला.
वीस लिटर वीस लिटर दूध जातं म्हणा रोज.
हा होय. म्हशी तुमच्यापाशी म्हशी किती येतात?
हा.
तीन.
किती येतात? इकडे सांग, हाताने करून दाखवा तसं करून.
तीन.
सरळ थांब.
तीन.
तीन. किती मग किती दूध विकता रोज?
वीस लिटर म्हणा.
वीस लिटर.
बर बर, मग तुम्ही आता मोठे झाला हो लई. हाय हां, चांगलं आहे.
हा.
मग मग तू आता शाळा कुठे आहेस?
गावात.
मग कितीला आहेस?
चौथी.
बरं बरं.